कमी पाणी शिल्लक आहे. पुणे विभागामध्ये राज्यातील सर्वात कमी पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा काही टक्क्यांनी पाणीसाठा अधिक असला तरी काही प्रमुख धरणं एप्रिलच्या मध्यावर मायनसच्या दिशेने वाटचाल करू लागले. सध्या आपण जर बघितलं तर आता मुंबई शहराला देखील पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 28% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. हा पाणीसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त आहे, त्यामुळे पाणी टंचाईची सध्या तरी भीती नाही. मात्र पाणी जपून वापरावं हे आवाहन महापालिकेने मुंबईकरांना केलं आहे. अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटमध्ये अनेक गावांमध्ये तीव्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर मेळघाटमधील राणी गावामध्ये देखील पाण्यासाठी नागरिकांची धावपळ सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता पाणी भरण्यासाठी सार्वजनिक नळावर मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांची गर्दी असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य जलवाहिन्यांवरती प्रवाह मोजणी मीटर बसवण्याचं काम येत्या मंगळवारी केलं जाणार आहे आणि या मागणीसाठी आता या कामासाठी 9 तासांचा कालावधी सुद्धा लागणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यासाठी या जलवाहिन्यांवरून होणारा पाणी पुरवठा सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये बंद असणार असल्याचं बघायला मिळत आहे.